केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय केटीएन महाराष्ट्र न्यूज. किनवट येथे प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धेचे आयोजन. आदिवासी विकास विभाग व एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय किनवट अंतर्गत सव्वीस ते अठ्ठावीस नोव्हेंबर या कालावधीमध्ये मातोश्री कमलाताई ठमके इंग्लिश मीडियम स्कूल कोठारीची येथे प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेचे उद्घाटन सहाय्यक जिल्हाधिकारी तथा एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाच्या एका प्रकल्प अधिकारी कावली मेघना यांच्या हस्ते झाले. सांघिक स्पर्धेमध्ये कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, हँडबॉल तर वैयक्तिक स्पर्धेत लांब उडी, उंच उडी, धावणे या स्पर्धा पार पडल्या. शासकीय व अनुदानित आश्रमशाळेतील चौदा वर्ष, सतरा वर्ष व एकोणीस वर्ष वयोगटातील मुले मुली असे एकूण आठशे पन्नास खेळाडू या स्पर्धेत सहभागी झाले होते. केटीएन महाराष्ट्र न्यूजसाठी नांदेड, किनवट.